solapur mahanagarpalika निवडणूक अर्जाच्या छाननीच्या दिवशी काल बुधवारी काही उमेदवारांच्या अर्जावर विरोधकांनी आक्षेप घेतले. त्यात प्रामुख्याने अर्जातील त्रुटी व कराची थकबाकीचा विषय होता. या आक्षेपांवर सुनावणी घेतल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 3, aimim पक्षाचे 2 व काँग्रेस व शिंदेसेनेच्या प्रत्येकी एका उमेदवाराचा अर्ज बाद झाला. भाजपचे मात्र सर्व अर्ज वैध ठरले. प्रभाग 16 मध्ये अजित पवार गटाकडून इरफान शेख यांनी अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी अर्जावर एका ठिकाणी डावजी क लिहिले होते, त्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. प्रभाग क्रमांक 16 मधून अजित पवार गटाचेच विवेक खरटमल यांचा अर्ज होता, पण त्यांनी आरक्षित जागेवर जातीचा दाखला दिला नसल्याची त्रुटी काढून अर्ज बाद करण्यात आला. मी सर्व प्रमाणपत्रे दिली होती, माझ्याकडे त्याच्या झेरॉक्स प्रतीही आहेत, तुमच्याकडूनच ते गहाळ झाले, असा आरोप खरटमल यांनी केला, पण तो मान्य केला नाही. भाजपामधून राष्ट्रवादीत आलेले आशुतोष चव्हाण यांनी प्रभाग 26 मधून अर्ज दाखल केला होते. त्यांनी अनुमोदक आणि सूचकांची स्वाक्षरी केली नसल्याचे सांगून त्यांचा अर्ज अवैध ठरवल्याचे राजश्री चव्हाण सांगितले. aimimचे नागेश कांबळे प्रभाग 16 मधून उमेदवार होते. त्यांच्या अर्जातील नोटरीवर स्वाक्षरी नव्हती. aimimचेच प्रभाग 18 क मधून अझहर कोरबू यांच्या अर्जावर सूचक हे प्रभाग 17 मधील देण्यात आले, त्यामुळे अर्ज रद्द झाल्याचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले. माजी नगरसेवक मोहन सचदेव यांनी प्रभाग 21 मधून शिंदे सेनेकडून अर्ज भरला होता. अनुमोदक आणि सूचकांचे नाव देणे राहिले, त्यामुळे अर्ज बाद करण्यात आला. हरकत घेतलेल्या उमेदवारांची माहिती पहा. भाजपाच्या संगीता जाधव यांचा प्रभाग 26 मधून अर्ज होता. जाधव या शिक्षिका आहेत, पण त्यांनी शाळेची NOC जोडली नाही, असा आक्षेप. जाधव शिक्षिका नसल्याचे स्पष्ट करत हरकत फेटाळली. प्रभाग 4 मधून विश्वनाथ बिडवे यांनी अजित पवार गटातून अर्ज भरला होता. त्यांनी कर भरलेला नाही, अशी हरकत भाजपाचे अनंत जाधव यांनी घेतली. बिडवे यांच्या आजोबाच्या नावे घर होते. प्रभाग 3 मध्ये भाजपाच्या रंजिता चाकोते यांनीही कर भरला नसल्याची आल्ले तक्रार काँग्रेसच्या रमाबाई पांडगळे यांनी घेतली, पण घर सासरच्यांच्या नावे होते. काँग्रेसच्या सुरेखा पांढरे यांचा अर्जातील शपथपत्रावर स्वाक्षरी नसल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरविण्यात आला. तर प्रभाग 12 मधील पूजा चव्हाण यांनी क मधून अर्ज भरला, पण AB फॉर्ममध्ये बुलेख असल्याने त्यांचा हा काँग्रेसचा AB form रद्द झाला. त्यांना अपक्ष म्हणून लढावे लागेल. Bureau report, Zam Zam news India.